मनापासून अभिनंदन तुमचं. पहा, इकडे खूप आभाळ आलेलं आहे, पाऊस आलेला आहे. मी छत्री आहे माझ्याकडे, छत्रीवर आलेलो आहे मी. छत्री घेतलेली आहे. हे पहा, छत्री माझ्याजवळ. पाऊस आलेला आहे तर इकडे बैल चारणं चाललेले आहे. तुम्हाला बैलाकडे चाललो आपण आता. आपली कपाशी डवरणं चालली होती, पाऊस आल्यामुळे कपाशी राहिलेली आहे. मग थोडीफार लाईव्ह घ्यावा म्हणलं आपण आता. हे पहा, इकडे तळ केलेलं आहे आपण. बोला सर्वांनी, लाईव्हमध्ये स्वागत आहे सर्वांचं. लाईव्हमध्ये सर्वांचा सहभाग झाल्याबद्दल धन्यवाद. बोला, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर. इकडे बैल चारणं चाललेले आहे. धन्यवाद भाऊ, हाय म्हणल्याबद्दल धन्यवाद. लाईक केली बा, धन्यवाद भाऊ. <clears throat> झालं का जेवण दुपारचं? दुपारचं जेवण वगैरे झालं? कुठून बोलता भाऊ तुम्ही? बोला, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. या बैल चारायला. दुसर बीड, ठीक आहे, ठीक आहे. जवळूनच आहे, लाईव्ह बघायला लागले आमचे. धन्यवाद भाऊ. ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. चॅनलला सबस्क्राईब करा भाऊ, नवीन असाल तर. ठीक आहे, ठीक आहे. जेवण झालं का भाऊ तुमचं दुपारचं? ठीक आहे, ठीक आहे, केलं. धन्यवाद. असाच सपोर्ट भेटो तुमच्याकडून. बोला, वरती 8 जण आहे.
लाईक एकच आलेली आहे. हे पहा, पाऊस आहे इकडून, खूप आभाळ आलेला आहे, पाऊस येऊन राहिलेला आहे. बोला. हो का भाऊ? अरे वा, धन्यवाद. असाच सपोर्ट भेटो. अच्छा, बोला. वरती 61 जण आहे, लाईक एकच आलेली आहे. पहा, इकडे खूप आभाळ आलेलं आहे. अरे शिवा, तू आहे का? अच्छा. बोला, आमचे मित्र शिवा काकड यांचं बी स्वागत लाईव्हमध्ये. पहा, इकडून खूप आभाळ आलेलं आहे मित्रांनो. वरती 3 लाईक आहे, वरती 77 जण आहे. हे पहा, या बैल चारायला. बोला मित्रांनो. आपल्या इकडे हे पहा, इकडे कपाशी दाखवतो तुम्हाला आम्ही. पाऊस पडल्यामुळे कपाशीमध्ये डवरणं चाललं होतं, पण काय पाऊस पडल्यामुळे कपाशी नाही डवरल्या गेलेली. बोला. तुम्हाला दाखवतो कपाशी, चाललो कपाशीकडे आपण आता. लाईव्हमध्ये सर्वांचा सहभागी झाल्याबद्दल धन्यवाद.
बोला. कशी वाटली कपाशी सांगा मला. शिवा भाऊ, फोनला उचलला जात नसतो याच्यावर. ते इंस्टाग्राम नाही म्हणून हे केलं आज. साधा कॉल करता येईल, नंतर तुम्हाला बोलू. याच्यावर फोन उचलायचा ऑप्शन नाही आहे. बोला मित्रांनो, वरती 42 जण आहे. कशी आहे कपाशी? फुलं लागलेले आहे कपाशीला, हे पहा. कमेंटमध्ये सांगा कपाशी कशी वाटली. बोला मित्रांनो. ठीक आहे, ठीक आहे शिवा भाऊ. काय चाललं शिवा भाऊ, जेवण गिवण झालं का? दुपारचं जेवण वगैरे झालं का? वरती 34 जण आहे. झालं का सगळ्यांचं जेवण? बोला, वर तीनच लाईक आलेले आहे. कशी वाटली कपाशी सांगा कमेंटमध्ये. सांगा, पाऊस गिऊस पडला का तुमच्या तिकडे? कमेंटमध्ये कळवा आम्हाला. लाईव्ह कुठ कुठपर्यंत बघता, कोणत्या गावामध्ये जाते आमची लाईव्ह बघता, त्याची कमेंटमध्ये सांगा आम्हाला.
बोला, वरती 3 लाईक आहे, 25 जण आहे. शेतकऱ्याला सपोर्ट करा, चॅनलला त्यांच्या. पहा आभाळ कसं आलेलं आहे इकडून. बोला मित्रांनो. वरती 26 जण आहे. लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बोला मित्रांनो, पाऊस पडला का तुमच्या तिकडे? कमेंटमध्ये सांगा मला, पाऊस पडला का तुमच्या तिकडे असला तर. बोला मित्रांनो, सपोर्ट करा चॅनलला एक. वरती 14 जण आहे, लाईक 3च आलेले आहे. बोला मित्रांनो. कमेंट करा, लाईक करा.
वरती तिघे जण आहे. हे पहा, इकडून किती खूप आभाळ आलेले आहे ह्या भागात. पाऊस याच्या मागं दिसतोय. कशी आहे कपाशी? शेतकऱ्याचा नाद खुळा आहे भाऊ. शेती म्हणजे ही माती असते, सोनं आहे सोनं. बोला. वरती 8 जण आहे. शेती काय असती? सोनं आहे सोनं भाऊ. बोला मित्रांनो, याला काय म्हणते तुमच्या इकडे? पहा मित्रांनो, ते तिकडे आपले बैल चरतेत. इकडे ही विहीर आहे. लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर. बोला मित्रांनो.
धन्यवाद मित्रांनो, सहभागी झाल्याबद्दल लाईव्हमध्ये तुम्ही सर्वांचे माझ्याकडून रामराम सगळ्यांना. जय जवान जय किसान. मित्रांनो, भेटूया उद्या दुपारी 2 वाजता.